बदलापूरमध्ये जी घटना समोर आली आहे तिने तर पूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. तीच पूर्ण घटना आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत एकूण 2 लहान मुलींना लैंगिक अत्याचार करण्यात आले. यातील एक लहान मुलगी 3 वर्ष 8 महिन्याची आहे तर दुसरी लहान मुलगी 6 वर्षाची आहे. या दोन्ही मुलींनी आपल्या आईवडिलांसमोर आपल्या प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखं होतंय असं सांगितल्यावर हा सगळा गैरप्रकार उजेडात आला आहे. आरोपी अक्षय शिंदे त्याच शाळेत साफसफाई कर्मचारी या दोन मुलीच्या लैंगिक अत्याचार केल्याचा दावा करत जातोय. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत साफसफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेच्या परिसरात स्वच्छता ठेवण्याची त्याची जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली ती मुंबईमध्ये बदलापूर येथील नामांकित शाळा आहे. त्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या साधारणतः 1200च्या आसपास आहे. या दोन मुलींवर लैंगिक अत्याचाराचं प्रकरण 14 ऑगस्ट रोजी समोर आला आहे. यातील एका छोट्या मुलीने आपल्या प्रायव्हेट पार्टजवळ त्रास होतोय असल्याचं आपल्या आजोबांना सांगितलं. असाच प्रकार माझ्या दुसऱ्या मैत्रिणीसोबत होतोय असेही या मुलीने आपल्या आईला सांगितलं. त्यानंतर या मुलीच्या आईवडिलांनी संबंधित दुसऱ्या मुलीच्या घरी फोन केला तर दुसरी मुलगी शाळेत जाण्यासाठी तयार नसल्याचं त्यांना समजलं. म्हणजे तिचाही हाच प्रॉब्लेम असल्याचं त्यांना समजले. त्या मुलीची आई जेव्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. आपल्या लहान मुलीसोबत अत्याचार झाल्याचा तिला समजलं. या प्रकरणात खोलवर गेल्यानंतर या दोन्ही मुली सोबत लैंगिक अत्याचार होत असल्याचे समोर आले आहे. हे ऐकून जेव्हा तिचे आईवडील पोलीस स्टेशनमध्ये गेले, सोबत संबंधित शाळेने झालेल्या प्रकरणाबद्दल माफी मागितली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली तर पोलिसांवर कारवाई होईल. या प्रकरणात शाळा दोषी आढळल्यास शाळेचे प्रशासनही कारवाई होईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. तर आंदोलनात अजूनही ठाम असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली जात आहे. आरोपीचे वय 24 वर्ष आहे. त्याची नेमणूक ही साफसफाई नेमलेल्या कंपनीकडून केलेली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी देण्यात आली होती आणि याच प्रकारचा फायदा नराधमाने उचलला. हा प्रकार घडल्यानंतर 3 दिवसांनी या चिमुकल्या मुलींनी पालकांना हे सगळं सांगितलं आणि त्यानंतर पोलीस कारवाई सुरूच गेली.
धक्कादायक बाब म्हणजे जवळपास 14 तास या मुलीच्या पालकांनी तक्रार दाखल करण्यात आली नव्हती. या पार्श्वभूमीवर आज संप नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्थानकावर सकाळपासून रेल्वे रोको आंदोलन करण्यात आले आहे. या सर्व प्रकरणावर महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सविस्तर भूमिका मांडली आहे. बदलापूरमधील लहान मुलींवर लैंगिक अत्याचाराचं प्रकरण राजकीय वातावरण तापले आहे. लोकांचं म्हणणं आहे, तिथल्या तिथे न्याय व्हावा. अशा घटना वारंवार घडत आहे. मोठी माणसे म्हणतात की मुली, तू जन्माला का आलीस, नसती आलीस तर बरं झालं असतं. सावित्रीबाई फुले यांनी केलेला संघर्ष या प्रवृत्तीच्या विरोधात होता. त्याचबद्दल जर आपण निराशावादी भूमिका घेतली तर मुलींना जगण्याचा संघर्षही करता येणार नाही. या प्रसंगावर मात करून लवकरात लवकर चार्जशीट दाखल होऊन फाशीची शिक्षा होणं महत्त्वाचं आहे. नवी मुंबईत एक घटनेत 2 महिन्यात शिक्षा सुनावण्यात आली आहे, असं नीलम गोऱ्हे बोलत होत्या. लहान मुलांना बोलत करणे एक मोठं कौशल्य असतं. मुख्याध्यापिका निलंबित करण्यात आले. पोलीस अधिकारी महिला बदली करण्यात आली आहे. पण बदली म्हणजे शिक्षा नसते, ही त्यांची प्रक्रियेत बदल होते. त्यामुळे त्यांची चौकशी व्हावी आणि 14 तास तक्रार नोंदायला लागले यावरही तपास होणं लागेल. लोकांनी कायदा हातात घेऊ नये असं माझं आव्हान आहे. पोलीस म्हणणं की छोट्या मुली घाबरून बोलत नव्हत्या म्हणून वेळ लागला. 3-4 वर्षाच्या मुली इतर माणसासारखं ताबडतोब FIRसाठी आवश्यक माहिती देतील अशात भाग नसतो. अशावेळी परिस्थितीजन्य पुरावे कसे गोळा करायचे हा एक कौशल्याचा भाग असतो. प्रकरण कशी हाताळायची या प्रशिक्षणित महिला पोलिसांना देण्याचं महत्त्व आहे. व्यवस्था बदलण्यासाठी पालकांचा आणि समाजाचा सहभाग वाढला तरच हा चांगला परिणाम दिसून येईल, असेही नीलम गोऱ्हे यांनी नमूद केलं. गुन्हेगाराला फाशी शिक्षा झालीच पाहिजे आणि तेही भर चौकात. आज तर हा प्रश्न पडला आहे, मुलीला जन्म द्यावा किंवा नाही असे नराधम आपले डोळे तिच्यावर लावून बसले असतात. प्रत्येक वेळा फाशी शिक्षा न्यायालयाकडून येणे आणि मग ती होणं इतकं गरजेचं नाही. आता नियम बदलावा तर भर चौकात अपराधीला लोकांमार्फत बाकीची शिक्षा देण्यात न्यायालयाने आदेश द्यावा. त्याला तडफडून तडफडून मारावं. शिवाजी महाराजांचे आदर्श घेऊन आज त्याला जिवंत जाळावं. तेव्हा कुठेतरी मुलींचे थांबेल, नाहीतर उपयोगी होणार नाही या व्यवस्थेचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा.